का ते आहे?
कालवण करून गेली आई जनावराला भाजी चार दिवस झालं. काय नाही तात्या भाजी.
दे बघ.
नाही.
हाय गावरान जिवाळा दादा, हाय. झालं का जेवण?
झाला.
काय करताय?
तुम्हाला जाऊ सकाळ
रडत नाही, घाम या लागलाय, ऊन भरपूर आहे.
साहेबांनी काय करा तर जाऊ पाहिजे.
तुम्ही काय करता? झालं का जेवण तुमचं? निवांत बसलो आहे. हो का? काम नाही काय आज? अ हे हो का? बरं बरं, जेवण झालं. बरं बरं, आमचं अजून व्हायचंय, स्वयंपाक झालाय. गरम व्हायला भरपूर.
तिला आम्ही काल म्हणलो, तू जाऊन गोळ्या चालू आहेत गोळ्या गोळ्या बरं जा.
काय ऊन तिकडे तुमच्या इथे पण? नाही दादा, माझं जेवण अजून झालं नाही.
पाणी आम्ही जाणार आहे, जातोय.
स्वयंपाक झालाय, काम करत होते, ब्लाऊज शिवत होते.
लगेच म्हणत द्या तात्या भांडी तात्या
शिवण झालं म्हणून लाईव्ह घ्यावं थोडं म्हणून घेतलंय.
आम्हाला त्याची बाजू बरं आहे तिथे.
तुमचं काय मग? काय होतं जेवायला?
बोला पटपट पटपट सर्वजण. बोला बोला सर्वजण, पटपट पटपट बोला. गरम नाही, मी निवांत जमिनी पासून पंधरा फूट उंच टेंट हाऊस मध्ये आहे. असं आहे काय? म्हणजे तुम एसी आहे काय घरात? आम्हाला खूप गरम. आपलं निवांत मग एसीत असाल तर. एसी पेक्षा भारी हवा आहे. हो का? होय, बरं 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 बर. आता बाहेर येऊन बसल्यामुळे जरा बरं वाटायलय. आता खूप गरम होतय घरात आणि शेड असल्यामुळे. मग काय अजून विशेष? अ लाईक करा सर्वांनी. हो, केले आहे सब मी तेव्हाच केलं.
खाली राहून.
हो का? हो हो. अजून काय? आज कामाला सुट्टी आहे का? नाही करायचं थोड्या वेळा मला जेवण करून मग करावं. थोडंसं लाईव्ह घ्यावं म्हणलं. आजकाल लाईव्ह घ्यायला पण वेळ नाही, म्हणजे टायमिंगला नाहीच, त्याच्यामुळं ऑडियन्स पण कमी आहेत. मग म्हणलं आता घ्यावं बाराला. मग तरी सहा घ्यायला. मग आता मग जेवण करायचं आणि मग कामाला लागायचं. तुम्हाला सुट्टी आहे वाटतं कामाला दादा? हो, करावंच लागते. केल्याशिवाय भाग आहे का? खायचं काय मग? मग काय तुम्हाला जेवायला काय होतं? काय बनवलं होतं विशेष? का खिचडी भातच होता? मी घरी आहे, कामाला नाही जात. असं म्हणजे शेतात आहे का तुम्ही? शेतात काम करता का? मटण होता? वा वा वा. माझी बोटिंग काय कॉम्पी आहे. बर.
उद्या होते सगळ्याची.
हम्म. शेतीत नाही मी काम करत. हो का, शेती आहे का पण तुम्हाला? बर बर. बर बर. धरणाच्या कडलाच आहे असं हा, मग खूपच भारी हा. वारं मस्त सुटले बघा बाहेर असल्यामुळे, आता घरात लय गरम होत. मणक्याला गॅप आहे, त्यामुळे जास्त काम करत नाही. का हो दादा, कशामुळे असं झालंय तुम्हाला?
अगं ती मग ते अगं भाकरी स्वतः बाळाबाई केले ते हिने काय करून केले घरात?
ओके, बाय दादा.
हे कॉलेज राहतात जातो तुम्ही बी.